भिवंडी तालुक्यातील सरोलीपाडा गावचे सुपुत्र, फोर्टी प्लसचे पहिले अध्यक्ष शरद दादा भोईर यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त दोन दिवसीय क्रिकेट स्पर्धेचे आयोजन देखील करण्यात आले होते. या क्रिकेट स्पर्धेमध्ये फोर्टी प्लस खेळाडूंनी मोठा उत्साह दर्शवला व मोठ्या संख्येने प्रतिसाद देत ही संपूर्ण स्पर्धा यशस्वीपणे पार पडली. विशेष म्हणजे फोर्टी प्लसचे पहिले अध्यक्ष शरददादा भोईर यांचा हा वाढदिवस गेली अनेक वर्षापासून साजरा होतो आणि ठरल्याप्रमाणे तेरा जून रोजी त्यांचा हा वाढदिवस मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करण्यात येतो. यावर्षी देखील मोठ्या जल्लोषामध्ये त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक दिग्गज मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच त्यासोबतच खेळाडूंनी देखील त्यांना उपस्थित राहून त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. तसेच त्यांच्या क्रिकेटमधील योगदानाबद्दल त्यांचे अभिनंदन करत त्यांना यापुढे देखील अशाच प्रकारची त्यांच्या हातून सेवा घडत राहावं अशी शुभेच्छा देखील अनेकांनी उपस्थित राहून त्यांना दिली आहे. यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
तसं माझाही आज वाढदिवस असला की काहीतरी वेगवेगळा उपक्रम असतो, पण आमच्याकडे एकच क्रिकेट आणि तो सुद्धा फोर्टी प्लस. आज अकराला चालू केला आम्ही. जेव्हा रजिस्ट्रेशन झाला तेव्हा आम्ही पहिला पहिल्या वर्षाची टुर्नामेंट पोलीस स्टेशनच्या बाजूला गेले अकराला. तिथून लगातार मित्रांनो मागे बघितलं, आज असं मला वाटतं, आज वाटलं नाही रे फोर्टीवाले त्रास देतात, पण तो जेव्हा वेळ येतो ना, महिना दोन महिने राहिले की नाही रे ह्याच्याशिवाय पर्याय नाही आपल्याला, असं वाटतं मला की ह्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. कारण लोकांचा प्रेम बघितला, तालुक्यातून जे खेळाडू खेळले, संघ खेळले ते आलेच, पण जे खेळले नाही ते सुद्धा आले शुभेच्छा द्यायला. आज इथं उपस्थित गोवेगावचे विकास पाटील, तसेच विलास पाटील माजी उपसरपंच, माझे व्याई मस्के काना मस्के, माजी सरपंच रतन भोईर, शिवनाथ ठाकरे, आमचे रमेश भोईर माजी सरपंच, तसे भरपूर मित्रमंडळी आले आपले. यंग मॅन आहे तिकडे बसलेले, पिसा गावचे पूर्ण संघ आहे, फायनल मारल्यावर थांबणारच. रवी बांबरे, आमचे काल्हेरचे दादा सदाशिव, तसेच जगन हा तीस गाववरून येतो, आवर्जून येतो. तसेच आमचे कबीर ठाकरे यांचा तो उपक्रम वेगळा होता, पण आमची काकू वारली त्यामुळे आम्ही कार्यक्रमाला स्थगिती दिली. घरी पण प्रोग्राम ठेवला होता, कॅन्सल केला सगळा, कारण हा साठावा वाढदिवस. बोलले सदा मास्तर बोलले, आता गेले का मास्तर घाईत असतील, पद्धतशीर बोलले की क्रिकेट आणि विकेट हे जपलं पाहिजे. मित्रांनो बघा, पैसे तुमच्याकडे असतील कोण विचारायला येत नाही. पैसे म्हणजे आपल्याकडे पैसे, काही लोकांना असं वाटतं पैसे म्हणजे सगळं काही. अरे पण तुम्हाला खाता आला नाही तर पैशाचा उपयोग काय? आपण आता मी गाडी सेल एकसष्ट मध्ये गेलो, आता सेल मारला तर नॉनस्टॉप पंढरपूरला जातो, नॉनस्टॉप पंढरपूर. आता जाऊन पण आलो मध्ये.
हीच तर खरी संपत्ती आहे. पैसे पैसे काय तुमच्याकडे एवढे पडल्यात तेवढे पडल्यात, त्याचा उपयोग काय? तेलात बनवायच्या ऐवजी पाण्यात बनवतात. हे प्रत्येकाला सांगतो की मित्रांनो, इंग्लिशमध्ये नाही सांगायला बोलत मी, पण मराठीत सांगतो. स्वतः आपण जर खंबीर असू तर पुढे काही करू शकता. आज मी साठ वर्षात क्रिकेट खेळतो, चांगला क्रिकेट खेळतो. आता प्रत्येकाने आपल्या शरीरावर लक्ष द्या. आता ते प्रताप दादा बोलले की ठाणे जिल्ह्यामध्ये भिवंडीत मास्तर बोलले की गावासाठी खेळतात. अरे मी गावासाठी नाही खेळलो, मी तालुक्यासाठी खेळता. मी गावासाठी खेळलो नाही. गावात खेळलो चाळीस वर्ष आहे, पण मी गावासाठी किंवा त्या ट्रॉफीसाठी खेळलो नाही. मी तालुक्याच्या प्लेअरना घेऊन खेळलो. आजपर्यंत माझी संकल्पना तीच आहे. तर मी माझ्या तिरुपती ग्रुपला ग्रुपचा ग्रुपला धन्यवाद देतो. माझ्या व्याही किंवा माझे मित्रमंडळी, आमच्या गावचे रतन चौधरी आहेत, ग्रामपंचायत मेंबर भीम चौधरी, विकास असेल, कैलास म्हणजे तसा माझा जय भोलेनाथ फोर्टी प्लस फायनल पर्यंत पोहोचले, नामदेव चौधरी, दिनेश असेल, साईनाथ, दुसरा दिनेश तरे असेल, सगळे खेळाडू, शिवा असेल आमचा. तर मी खेळाडूंना पण सांगतो मित्रांनो, प्रॅक्टिस करा आणि इथपर्यंत पोहोचा, कारण तो आपला अधिकार आहे.
भोईर या क्रिकेटच्या जगतात किंवा या भिवंडी मध्ये जर फोर्टी प्लस खेळाडूंना खेळण्याचा जो काही मान सन्मान दिला तो शरददादा यांनी प्रथम भिवंडी तालुक्यात आणला आणि त्याची पालेमुले एवढी खोलवर रुजवली की खरोखरच कामधंदा करत असताना जवळजवळ आता तीन फोर्टी प्लस झाल्या आणि तिन्ही फोर्टी प्लसच्या संघांना किंवा खेळाडूंना मी सांगेन की आता जी ती तुमची फिटनेस आहे ती नक्कीच वाखाणण्याजोगी आहे. कारण शरददादांनी जर तालुक्यात ही फोर्टी प्लस संघटना किंवा फोर्टी प्लस संघ खेळवले नसते तर ही फिटनेस आज तुमची आमची दिसली नसती. आज आपण बघतोय शरददादा सिक्स्टी प्लस झाले, त्यांची मुले आजूबाजूला उभी केली तर ते भाऊ भाऊ वाटतात, एवढा त्यांचे फिटनेस. आणि आजूबाजूचे सर्वच खेळाडू आता बघितले तर पन्नास पंचावन्न म्हणजे जवळजवळ चाळीसच्या वरचेच आहेत, परंतु ते आता देखील असे वाटतात की हे चाळीस अडतीस पस्तीस असे खेळाडू आहेत. जवळजवळ पंचवीस वर्षे झाली मला कॉलेज सोडून, माझा मित्र पंचवीस वर्षानंतर मला भेटतोय आणि सांगतोय की आपण एका वर्गात होतोय. जेव्हा आमची फेसिंग मी बघितली तर मी ओळखतोय, परंतु एवढं एवढी फिटनेस असेल अशी मला शरददादा खरोखरच मी एक कल्पनेच्या पलीकडे जाऊन सांगेन की ह्या तिन्ही फोर्टी प्लसने शरद दादांचे उपकार जेवढे मानावे तेवढे कमी आहेत. आणि शरद दादा, तुम्ही आणखीन ही फोर्टी प्लस दहा वर्ष नाही, मी तर सांगेन वीस वर्ष खेळावी आणि तुमचा आदर्श ह्या तिन्ही फोर्टी प्लस संघांनी घ्यावा अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि तुम्हाला परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
साईबाबांचे निस्सीम भक्त असणारे आमचे दादा शरद दादा यांच्यावर साईबाबांची कृपा आहे. आणि आपण पाहतो, म्हणजे आम्ही पाहतो की दर गुरुवारी न चुकता आठवणीने ते साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी जातात. देवाचा आशीर्वाद असला ना पाठीशी की तुम्ही काही कार्य करू शकता. आणि आज आपण पाहतो की दादांनी या क्रिकेटच्या विश्वामध्ये आपण पाहतो की आताच एका मान्यवरांनी सांगितलं की ज्यांच्या श्वासाश्वासामध्ये क्रिकेट आहे आणि जे क्रिकेटसाठी जगले आणि क्रिकेट ज्यांनी जगवलं ते असे शरद दादा यांना मी लहानपणापासून पाहतोय. क्रिकेट आणि विकेट हे फार महत्वाचं आहे. क्रिकेटमध्ये जेवढे विकेट घ्याल तुम्ही तेवढ्या जिंकण्याच्या दिशेने जवळ जाल आणि जेवढे विकेट तुम्ही वाचवाल तेवढे जिंकण्याच्या दिशेने जवळ जाल. म्हणजे दोन्ही विधानं जी आहेत ती परस्पर विरोधी आहेत. एक तर विकेट तुम्ही टिकवले पाहिजे, एक तर विकेट तुम्ही घेतले पाहिजे. दादांनी त्यांचं स्वतःचं आयुष्यातलं विकेट हे टिकवलेलं आहे. आज आपण पाहतो की साठ वर्ष झालेले आहेत त्यांना, परंतु असं त्यांच्याकडे पाहिल्यानंतर असं वाटत नाही की अजिबात त्यांचं एवढं वय झालेलं आहे. याच्या मागे त्यांनी त्यांचं विकेट वाचवलेलं आहे. आणि मी सांगेन की त्यांनी त्यांचंच विकेट वाचवलं नाही तर अनेकांचे विकेट वाचवलेले आहेत. कारण त्यांच्या माध्यमातनं मी बघतो इथे, मी त्यांना रोज पाहतो, सकाळी इथे आले की एखादा वडील एखाद्या मुलाला उठवणार नाही तेवढ्या आपुलकीने ते रोज प्रत्येक खेळाडूला फोन करतात आणि त्याला बोलवूनच घेतात, तिथे तू आलाच पाहिजे क्रिकेट खेळायला ग्राउंडवर. आणि तो खेळाडू ग्राउंडवर येतो आणि ग्राउंडवर आल्यानंतर तो त्याची फिटनेस तयार करतो, म्हणजे त्याचा विकेट टिकवतो. फार महत्वाची गोष्ट आहे. आज आपण पाहतो की असं म्हणतात की हेल्थ is wealth. पैसा तर भरपूर लोकांकडे भरपूर आहे, परंतु आरोग्य आज कुठेतरी ढासळत चालले आहे. आणि आरोग्य टिकवायचं असेल तर एकमेव आदर्श म्हणजे आमचे शरद दादा, की ज्यांना मी स्वतः पाहतो आजही क्रिकेट खेळायला जेव्हा ते लागतात ना तेव्हा त्यांच्या बॉलवर, त्यांच्या बॉलिंगवर बॉल मारणं हे सहजासहजी कोणाला शक्य होत नाही. हा क्रिकेट त्यांनी टिकवला आणि जागवलेला आहे, जिवंत ठेवलेला आहे.
आपण पाहतो की प्रत्येक जण हा क्रिकेट खेळतो तो नावासाठी खेळण्याचा प्रयत्न करतो. बरेचसे खेळाडू माझं नाव झालं पाहिजे, माझं नाव झालं पाहिजे, पण त्यांनी स्वतःचं नाव केलं नाही. नावासाठी खेळणारे भरपूर आहेत, पण गावासाठी खेळणारा एकमेव खेळाडू म्हणजे आमचा दादा. दादांनी त्यांची ओळख या पूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये अशी बनवली. मी थोडा वेळ घेतो कारण मी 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 बोर्डाचा ऑफिसर म्हणून मापोली गावामध्ये गेलो होतो आणि त्या गावामध्ये गेल्यानंतर तिथे थोड्या ओळखी पाळखीला गेल्यानंतर मला विचारलं तुम्ही कुठले, मी त्यांना सांगितलं मी सरवले पाड्यावरचं. जय भोलेनाथ संघ शरद दादा. अरे बोललो, मी विचार हैराणच पडलो की दादांचं नाव त्या गावापर्यंत सुद्धा पोहोचलेलं आहे. आणि हे पोहोचण्यामागचं कारण एकच आहे की दादांनी या क्रिकेटला स्वतःला वाहून दिलेलं आहे. मी जास्त वेळ घेत नाही. या ठिकाणी जे क्रिकेटवर प्रेम करणारे, दादांवर प्रेम करणारे सगळे मंडळी आहेत, सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो, सगळ्यांचा आभार मानतो आणि परमेश्वराकडे प्रार्थना करतो की दादांनी दादांना परमेश्वराने उदंड आयुष्य द्यावं आणि असंच निरोगी आयुष्य त्यांनी जगावं ही परमेश्वराकडे प्रार्थना करून मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचं आभार.
माझे अष्टोने फोर्टी प्लस तर्फे शुभेच्छा देतो की दीर्घ आयुष्य लाभो.
वामन, या ट्रॉफ्या भरून ठेवा.
त्याच्यानंतर दादांचा जेवढे कौतुक करावं तेवढे कमी आहे. सालाबादप्रमाणे आता तिरुपती ग्रुप आमचा अठरा तारखेला चालले, कमीत कमी तीस बत्तीस लोक घेऊन त्यांच्या सह घरच्यांनी नेतात आणि रिटर्न आणतात. हा प्रत्येक वर्षी पुन्हा दादांचं तर वैशिष्ट्य आहे की शिर्डीला पण सुद्धा ते स्वतः आम्हाला घेऊन जातात. दादांना असे धन्यवाद देतो का नेहमी त्यांचं दीर्घ आयुष्य लाभवा. साठ एकसष्ट झालेत. आमचं तर सर्व तिरुपती ग्रुपचा असा इच्छा आहे की दादा पूर्ण शंभर पार करावी. चाळीस वर्ष अजून ते असेच राहून दे. बघा आता दादांच्या फिटनेस बद्दल मी बोलतो, दादांचा फिटनेस बोलतो, जसं अमिताभ बच्चन बघा चौऱ्याऐंशी वर्ष झाल्यात, किती तंदुरुस्त आहे.
काठी टेकाला, काठी टेकाला, काठी टेकाला.
तसं दादा हे बिनव्यसनी आहे, त्याला कुठलाही शोक नाही आणि तसेच ते राहावे आणि कुठलाच त्याला शोक नसा लागावा ड्रिंकचा. आम्ही थोडं तर पॅक घेतो, बोलले दादा आता पॅक घ्या, लिमिटमध्ये घ्या, आपलं शरीर वाचवा. तसंच आम्ही शरीर वाचून राहिलेलं आहे. मी दादांना पुन्हा सांगतो ते शंभर पार करावे, हा मी त्यांच्या पाठीमागे आहे. बघू काय ते देवाच्या हातात आहे. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो हीच एकविराचरणी प्रार्थना करतो. दादा आम्हाला फक्त तुमच्या सोबतच ठेवा, कुठे या करू नका, आम्ही तुमच्या सोबतच राहणार. आणि हेच सांगतो आमचा तिरुपती ग्रुप सांगतो का तुम्ही शंभर वर्ष पार झाले तरी तुम्ही ट्रीप आमची घेऊन जा, आम्ही तुमच्या पाठीमागे आहे. बोला तिरुपती बालाजी की.
त्यानंतर.
आजचा चांगला दिवस आहे शरद भोईर दादांचा. आजची चौदा तारीख आहे वाढदिवसानिमित्त, तेरा तारीख आहे वाढदिवसानिमित्ताने यांचा सर्व खेळाडू आनंद घेतात. आनंदामध्ये सर्व सहभाग लोक पण आहेत. त्याच्यामध्ये फोर्टी प्लस हा संघ दादाने हा पहिले स्टार्टला दादा अध्यक्ष फोर्टी प्लसचे झाले. आज त्या ठाणे जिल्ह्यामध्ये दादांचा नाव उज्ज्वल झाला आणि आजपर्यंत तो नाव उज्ज्वल माजी अध्यक्ष असून पण त्यांचा तो फोर्टी प्लसचा संघ त्यांनी चालू ठेवलेला आहे. याच्या पुढे पण त्यांचा चालावा हीच परमेश्वर माझी प्रार्थना आहे. एवढे बोलतो. आमच्या फोर्टी प्लसच्या संघात हनु जय हनुमान संघाचा दादांना शुभेच्छा.
सर्वप्रथम मी शरद भोईर अ, यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमचे अध्यक्ष साहेब प्रताप पाटील यांनी आम्हाला काल फोन केला का आपल्याला इथे खेळायला जायचं आहे. आता पाऊस पाऊस पण पडलेला आहे, वयानुसार कुठं कोणाचं इंजुरी झाली तर अ, तरी पण आम्ही आमच्या अध्यक्षांचा मान ठेवून आम्ही आज या ग्राउंडवर खेळायला आलो. आम्हाला खरोखरच या ग्राउंडवर तर पहिल्यांदाच खेळायला संधी मिळाली आहे आणि शरद भोईर यावेळी आता आम्हाला एक आश्वासन दिलं का पुढच्या वर्षी तुमचे नवीन फोर्टीचे चार संघ आम्ही इथे खेळू. आता आमचे प्लेयर नसताना सुद्धा आम्ही इथे प्लेयर घेऊन आलो खेळायला आणि शरद भोईर साहेबांना एवढंच सांग सांगू इच्छितो का आम्हाला त्यांनी इथे खेळायला संधी दिली तेव्हा त्यांचे अ, आम्ही खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार मानतो त्यांचे. एवढंच बोलून जय महाराष्ट्र.
शरददादा भोईर यांना आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना भरपूर शुभेच्छा देईन.
फुलटॉस चेंडूला टर्न केलेला मिडविकेट क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक दोन्ही चेंडू फील केलेला, फिके केलेला, मात्र दोन धावा घेण्यापासून रोखू शकले नाही फलंदाजांना.
आणि मी नेहमी बघत आलोय, दरवर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने हे क्रिकेट सामने ते खेळवतात, मस्त आयोजन करतात.
चांगली रनिंग बिटवीन the wicket दोन्ही मैदानामध्ये पाहायला मिळते.
आणि cricket खेळ बंद झाल्यानंतर परत पावसाळा चालू होतो.
या दोन धाव्याने संघाची धावसंख्या दुहेरी अंकामध्ये प्रवेश केली दहा धावा.
पावसाळ्यात खेळण्याची मजा जी असते ती पण खेळाडूंना बघायला मिळते, खेळायला मिळते. त्याच्याबद्दल त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करीन की तुम्ही एक नवीन काहीतरी सुरुवात केली आणि पुन्हा त्यांना मी वाढदिवसानिमित्तानं भरपूर शुभेच्छा देईन. आई जगदंबा त्यांना उदंड आयुष्य देव हीच ईश्वर चरणी प्रार्थना. खरोखर बोलायचं बघितलं ना तर फोर्टी प्लस आता म्हणजे चाळीस पार झाल्यानंतर असं राहिलेलं नाहीये.
पहिले दोन चेंडूवर दोन चौकार आणि त्यानंतर दोन चेंडूवर दोन धावा दोन्ही धावा पाहायला मिळतात.
मी आता मी स्वतः फोर्टी प्लस खेळतो. भिवंडी फोर्टी प्लस मध्ये मी कमिटीवर सदस्य पण आहे.
दोन षटकाचा सामना, पहिले षटक मार्गाचा राजन बी बदलते काले संघाचा फ्रंट गोलंदाज वैयक्तिक पहिले आणि सांघिक पहिले षटक घालतोय.
कुंदन दादा हे संस्थापक अध्यक्ष आहेत, संजयभाई म्हात्रे अध्यक्ष आहेत, आता ते नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत. पण हा खेळ खेळताना असं वाटत नाही आपण फोर्टी झालोय. त्याच्यामुळे प्लस याच्यामध्ये जवळजवळ आता आपल्या संघटनेत छप्पन संघ तयार झालेले आहेत, छप्पन बा अठ्ठावन्न असतील.
इथे मात्र मध्ये एक थोडस परिवर्तन पाहायला मिळतं. पडल्यानंतर चेंडू जातोय, नितीन जातोय एक इन्स्ट्रक्शन हातामध्ये.
त्या संघांची एकी बघून ना म्हणजे असं विसरूनच जातो माणूस, काय दुःख असेल काय ते सर्व विसरून एकोपाने खेळतात आणि तीच मजा आहे.
निर्धाव चेंडू, धावसंख्या स्थिर आहे धावफलकावर धावा.
चांगला वाटतो. दादाचा सातवा वाढदिवस असल्यामुळे पूर्ण आमचे फोर्टी प्लसचे टोटल खेळाडू दादाला शुभेच्छा देण्यासाठी आल्या. दीर्घ आयुष्य लावो त्यांना, एकविरा चरणी प्रार्थना करतो, तिरुपती बालाजी चरणी प्रार्थना करतो की त्यांना दीर्घ आयुष्य लावो. आणि आम्ही येत्या अठरा तारखेला पूर्ण टीम दादा कमीत कमी चाळीस एक लोक, पस्तीस एक लोक घेऊन तिरुपती बालाजी दर्शनाला चालले आहोत.
सुखरूप जाऊ दे, सुखरूप येऊ दे आणि दीर्घ आयुष्य लाभो आणि दादाचा आशीर्वाद आमचे नेहमी आमच्या पाठीशी राहू दे, हीच तिरुपती बालाजीला शुभेच्छा सांगून आणि धन्यवाद देतो.
म्हणजे चांगली गोलंदाजी आणि अप्रतिम झेल टिपला आहे.
दादा भोईर आज त्यांचा साठवा वाढदिवस आहे, पण असा वाटलं मला आज त्यांची त्यांची मी बॉलिंग बघितली, पण मला वाटला नाही का शरद भोईर साहेबांना साठ वर्ष पूर्ण झाले असतील.
इथे मोठी विकेट राम चौधरीच्या रूपानं.
एकदम कडक मध्ये बॉलिंग करत होते.
पाच मध्ये तेरा.
असेच ते खेळत राहावे, आमचे असेच आशीर्वाद आहे.
पंकज भाऊ, नाव सांगा.
धन्यवाद.
विनोद.